आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक पुण्यतिथी तसेच लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती साजरी. ठाणे महानगरपालिका मुख्यालय येथील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमास अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मुख्यालय जी. पी. गोदेपुरे, उपायुक्त माहिती व जनसंपर्क उमेश बिरारी, उपायुक्त शिक्षण सचिन पवार, सहाय्यक आयुक्त प्रीतम पाटील यांच्यासह ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. राष्ट्रवादी प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांच्या हस्ते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना जयंतीनिमित्त अभिवादन. राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश प्रवक्ते, ठाणे व पालघर समन्वयक, ठाणे जिल्हा अध्यक्ष आनंद परांजपे यांच्या हस्ते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मध्यवर्ती कार्यालय, Z Wing, Flower Valley Commercial Complex, Eastern Express Highway, Thane पश्चिम येथे सकाळी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अण्णाभाऊंना अभिवादन करण्यात आले. यावेळी महिला जिल्हाध्यक्ष वनिता गोतपागर, सरचिटणीस प्रभाकर सावंत, रवींद्र पालव, जिल्हा कार्यकारिणी सदस्य संतोष सहस्त्रबुद्धे, सुजय भोसले, ब्लॉक अध्यक्ष समीर पेंढारे, महिला विधानसभा अध्यक्षा सुवर्णा खिल्लारी, अरुणा पेंढारे, विधानसभा कार्याध्यक्षा लक्ष्मी वैती, ब्लॉक अध्यक्षा श्यामा भालेराव, वॉर्ड अध्यक्षा अश्विनी लाडकर, सरिता जाधव, दीपाली विचारे, युवक प्रदेश सचिव विजय धुमाळ, युवती विधानसभा अध्यक्षा सोनिया माने, विद्यार्थी पदाधिकारी हर्ष चापले, यासीर शेख आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
1800223466 आणि 1800266346.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती समारंभ उत्साहात साजरा. महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटना, अकलूज शहर काँग्रेस कमिटी, लहुजी साम्राज्य अकलूज, नवनाथ भाऊ साठे मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीचे औचित्य साधून अण्णाभाऊ साठे स्मारक शेजारी अकलूज येथे 5000 शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप, 620 शालेय गणवेश वाटप, अकलूज नगर परिषद सफाई कामगार सर्व महिलांना साडी वाटप, वृक्षारोपण करण्यात आले. Bureau report, Janadesh.